नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजे परवा अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल मित्रांनो चाळीस काठेवाडी मोठ्या मापाच्या शेळ्या, त्याचबरोबर पंचवीस फडकर पाठी तुम्हाला बघायला भेटणार आहेत आणि घ्यायला भेटणार आहेत. तर लवकरात लवकर खरेदी करण्यासाठी संपर्क साधा. गाडी ही चाळीसगावमध्ये येणार आहे. क्वालिटी कशी असणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहेत. चाळीसच्या चाळीस शेळ्या गाभणी असतील, काही तोलावरच्या तर काही कच्च्या तुम्हाला बघायला भेटतील, काही महिन्याच्या आत जाणाऱ्या, काही आठ दिवस, काही पंधरा दिवस, असं स टोटल तुम्हाला व्हरायटीमध्ये शेळ्या वगैरे घ्यायला व बघायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकतात या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही पाठी पण बघायला भेटत आहेत, ज्या फडकर पाठी पहिल्या वेतामध्ये तुम्हाला फडकर पाठी बघायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकता पाठींची क्वालिटी वगैरे पण. टोटल अशा पंचवीस पाठी आहेत या या पंचवीस पाठी आणि चाळीस शेळ्या, चाळीसच्या चाळीस शेळ्या संपूर्ण गाभणी तुम्हाला बघायला भेटतील आणि पाठी पण तुम्हाला घ्यायला भेटतील. या बघा पाठींची क्वालिटी वगैरे, शेळींची क्वालिटी. काही ज्या शेळ्या आहेत ज्या मोठ्या मापाच्या, पाऊस असल्या कारणाने त्यांना व्हिडिओ शूट करता आला नाही पावसामुळे. परत तोलावरचे देखील काही शेळ्या आहेत, त्यांचा व्हिडिओ शूट नाही करता आला त्यांना, पण क्वालिटी वगैरे एक नंबर तुम्हाला घ्यायला भेटेल. तुम्ही बघू शकतात. हे बघा शेळ्या वगैरे क्वालिटीच्या शेळ्या घ्यायला भेटतील. तर लवकरात लवकर संपर्क साधा चांगल्या शेळ्या घेण्यासाठी. हे बघा टोटल चाळीस शेळ्या गाभणी आहेत आणि पंचवीस पाठी आहेत ज्या फडकर पाठी असतील. जर कोणाला पाठी घ्यायची असतील तर तुम्ही पाठी पण घेऊ शकतात. या बघा शेळींची क्वालिटी वगैरे तुम्ही पाहू शकता. शेळींची क्वालिटी चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. हे बघा, आणि नेमके काय किमतीच्या शेळ्या असतील ते तुम्हाला बाबा आगोणे यांच्याशी फोनवर बोलून माहिती पडून देईल काय किंमतच्या शेळ्या असतील. तर लवकरात लवकर खरेदी करण्यासाठी संपर्क साधा. बाबा आगोणे, शिवाभाऊ आगोणे. गाडी येणार आहे शुक्रवारी चाळीसगावमध्ये, जिल्हा जळगाव आहे. अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सकाळी गाडी सात वाजता चाळीसगावमध्ये असणार आहे. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. दोन दिवस अगोदरच तुम्हाला व्हिडिओ पाठवतो आहे क्वालिटी घेण्यासाठी. बघा पाठींची क्वालिटी पण चांगली आहे, फडकर पाठी राहतील. हे बघा तुम्ही बघू शकतात पाठींची क्वालिटी पण. शिवाभाऊ म्हणे पाऊस खूप होता त्याच्यामुळे मला काही तोलाच्या ज्या शेळ्या होत्या बाकीच्या आम्ही खरेदी केल्या पावसामध्ये, त्यांची शूटिंग करता आलेली नाही आहे. या बाकी जेवढ्या शूटिंग करता आलेली तेवढ्या शूट केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात टोटल चाळीस शेळ्या पंचवीस पाठी आहेत. तोलावरच्या कच्च्या सगळ्या बघा सगळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. पाहू शकता तुम्ही शेळींची चमक, पाटांची चमक. पाटा बघा केवढा एक नंबर पाटा पाटा तुम्ही बघू शकतात. कलरमध्ये पण पाटा आहेत, ब्लॅकमध्ये पण आहेत बघा.
टोटल पंचवीस पाटी आहेत या पाटींचं तुम्ही पाहत आहे, फडकर पाटी आहेत. तुमच्याकडे जर इतर जातीचं बोकड असेल तर बेस्ट आहे. हे बघा, व्हिडिओ व्यवस्थित काढता आलेली नाही आहे, पण शेळ्या वगैरे आहेत चांगल्या, पाटी चांगल्या क चमकच्या पाटी आहेत. शेळ्या पण चमकच्या आहेत एकदम, झामऱ्या जुमऱ्या नाही आहेत, चांगल्या क्वालिटीच्या आहेत, चमकच्या क्वालिटीच्या आहेत. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी परवा शुक्रवारी येणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, लवकरात लवकर संपर्क साधा.